नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अकोले, जुन्नर, ओतूर, कोपरगाव, भुसावळ, वैजापूर, शिऊर, कडा, रामटेक अशा बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव किती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अकोला 150 ते 2200, सरासरी 1811 रुपये. जुन्नर ओतूर 1000 ते 2110, सरासरी 1600 रुपये. कोपरगाव 400 ते 1647, सरासरी 1400 रुपये. भुसावळ 900 ते 1400, सरासरी 1200 रुपये. वैजापूर शिऊर 250 ते 1800, सरासरी 1250 रुपये. कडा 200 ते 1700, सरासरी 1000 रुपये. रामटेक 1100 ते 1500, सरासरी 1300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. दररोजच्या कांदा बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व दररोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी आपल्या सर्व शेतकऱ्यांना चॅनलची लिंक शेअर करा.